नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. आपण आलो आहोत पाटीलवाडा या ऐतिहासिक ठिकाणी. येथील अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात येथील लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नगर परिषद निवडणुकीसंदर्भात त्यांचं काय मत आहे, त्यांचा कौल कुठं आहे, या परिसरातील लोकांशी आपण चर्चा करून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर आजी, नाव सांगा तुमचं.
साखरबाई रामचंद्र इंगोले.
निवडणूक लागली नगर परिषदेची, माहित आहे का?
हो, हनुमान तालीम.
काय कल्पना आहे का? काय
आहे की कल्पना.
काय कोणाच्या बाजूने कौल आहे?
आमचे धैर्यशील मोहिते पाटील.
बर, कशामुळं?
कशामुळे म्हणजे आमचं हीच आहे त्यांचं.
बर.
हा, आम्ही त्यांचीच माणसं आहे पहिल्यापासून.
काय काय काम केली त्यांनी?
सगळी कामं त्यांनी केली आमची.
बर.
हा, आणि त्यांच्यामुळेच त्यांचीच आमची बाजू आहे.
बर.
हा, मोहिते पाटलाची माणसं आम्ही आहे.
शाहीन मुन्ना तांबोळी.
नगर परिषदेची निवडणूक लागली, कल्पना आहे का?
आहे आहे.
काय कुणाकडे कौल आहे आपल्या प्रभागातला?
मोहिते पाटलांकडे.
कशामुळं?
कारण की आमच्या सासऱ्यांचे वडील त्यांच्यापासून जे त्यांच्याबरोबर काम करत होते, सगळं आमचं मतदान त्यांनाच आहे.
बर.
त्यांच्यासोबतच असायचे ते. पाचवी पिढी आहे आमची ही.
विरोधकांनी बी दावेदारी दाखल केली, विरोधक पण फिरतायत, ते त्यांचं काय कल्पना आहे का तुम्हाला?
आहे, पण आमचे सगळे म्हणजे पाचवी पूर्ण पिढी मोहिते पाटलांसोबत आहे. आमचं त्यांना सहकार्य आहे.
पण मोहिते पाटील कुठले? मोहिते पाटील परिवारातलं कोणाच्या बाजूने असतंय?
धैर्यशील भैया, धैर्यशील मोहिते पाटील.
बर. नगर परिषद आता कोण बघतं माहिती आहे का तुम्हाला?
नगर परिषद त्यांच्याकडेच आहे.
शिवतेसे मोहिते पाटील बघते, शिवबाबा असतो का परिचय त्यांचा?
हा, शिवबाबा.
तुमच्याशी भेटगाठ होती का त्यांची?
हा, होते, इथं येतात ते.
बर.
सगळ्यांशी भेट गाठी भेट घेतात, सगळ्यांना विचारपूस करतात, काय कसं चाललंय असं वगैरे सगळ्यांना बोलतात करतात.
बर. त्याच्यामुळे मोहिते पाटीलांकडे कल तुमचा आहे सगळ्यांचा.
हा, आमचं सगळं कल त्यांच्याकडे आहे.
तुमच्या एरियातल्या लोकांचं काय मत आहे? एरियातल्या लोकांचा का कोणाकडे कल आहे?
मोहिते पाटलांकडेच आहे, धैर्यशील भाई त्यांच्याकडेच आहे, सगळं कल त्यांच्याकडे आहेत.
बर.
आणि आमचे जावेद बाबा त्यांच्याबरोबर ते काम पण करतात, त्यांचा पण थोडा विचार केला पाहिजे.
बर. तर आपल्यासोबत हनुमान तालमी समोर भगिनी पण आहेत. तर ताई, माहित आहे का निवडणूक लागली नगर परिषदेची?
हो, माहिती आहे.
काय कुठल्या बाजूने कौल आहे आपल्या परिसरातला?
मोहिते पाटील.
कशामुळे मोहिते पाटील?
आमची पिढी चालू आहे चार वर्षापासून, चौथी पिढी चालू आहे.
बर.
त्यांनाच मतदान आहे. आमच्या सासऱ्यापासून चालू आहे.
कोण सासरे?
आमचे सासरे युनुस जमादार.
बर.
एक दोन्ही हे आहेत, मित्र आहेत.
बर बर. कुठला आहे तुमचा एरिया, कुठला आहे, कुठल्या प्रभागात ना आपली निवडणूक?
हनुमान तालीम
बर. हनुमान तालीतनं किती मतदान होतं?
नगर परिषद.
तुमच्या एरियातलं तुमच्या परिवाराचा कौल कुठल्या बाजून असतो?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील परिवारातलं कोण तुमच्या संपर्कात कोण असतंय, तुमची काम कोण करतंय, तुम्ही अडचणी कुठून कुठल्या मोहिते पाटील परिवारात घेऊन जाता?
सगळेजण सगळेजण करतात.
सगळ्यामध्ये कोण? धैर्यशील भैया, शिवबाबा, बाळदादा,
हो, सगळे करतात.
सगळ्यांशी कॉन्टॅक्ट असतो. ओके.
नाही खरं बोला, नको नको, आपण नाही बोलत.
ऐका की नुसते नगर परिषद निवडणूक लागलेली तर माहित आहे तुम्हाला, मग कुठल्या बाजूने कौल असतील तेवढं सांगायचंय.
आहे ना, माहित आहे, आहे, आहे. मोहिते पाटलापासून जाईल पहिल्यापासून.
मग मोहिते पाटीलच का सगळे मोहिते पाटीलच म्हणते ते?
नाही नाही नाही, आहे हेच आपलं.
पण मोहिते पाटील कोण? मोहिते पाटलातले सगळे जण असते ते भैया आहेत, बाबा बाबा आहेत, बाबा नगर परिषद.
भैया साहेबच. भैया साहेबच आहे.
बर, काय काय कामं केली तुमच्या एरियातली?
हा. काय करायचं आलं काम आपलं करायचं म्हणलं तर करा म्हणते ते.
बर, आणि विरोधक बी आता फिरते ती, त्यांची बी मागणी आहे. कोण येतं विरोधक आहे का माहिती आहे कोण?
आपण नाही बघत बघा तसं, खरंच बघत नाही.
बर, काय माहितच नाही कोण आहे ते.
नाही, धंदा पाणी बघायचं, राजकारण बघायचं नाही आपल्याला, हे विषय.
बर, विरोधक तर माहित आहे ते का कोण तुमच्या एरियातले कोण आहे ते काय?
आहेत की.
बर, काय तुम्ही लक्ष देत नाही?
काय जावेद बाबा असल्यामुळे आम्ही लक्ष देत नाही मागं.
बर,
डायरेक्ट जावेद बाबालाच फोन.
तुमचे सगळे काम होते त्यांच्या मार्फत.
हा हा.
बर, चालतंय. अकलूज नगर परिषद का इलेक्शन लगा है, मालूम है क्या?
मालूम.
तो किधर का किसके बाजू में कौल रहता है, किसको मतदान डालते हैं आप?
हम मोहिते पाटील.
मोहिते पाटिल को? क्यों मोहिते पाटिल? लेकिन क्या क्या काम किया है मोहिते पाटिल ने इधर?
सब करे.
सब करेगा. रास्ता गटर का कुछ समस्या है क्या?
नहीं.
नहीं, सब ठीक. भाभी, अकलूज नगर परिषद निवडणूक लागली, काय कुठल्या बाजूने कौल आहे?
हा. आता मोहिते पाटलाच्याच बाजून देणार आम्ही, कुठे देणार?
काय मोहिते पाटीलच का?
आता आपण गावात राहते त्यांच्या म्हणून द्यायचं, त्यांना द्यायचं ना, मग कुठं द्यायचं?
मग का नुसतंच गावात आहेत म्हणून काम करते ते का नाही?
नाही नाही, काम करतेत की, होय करते.
काय काय केली कामं तुमची?
रस्ते करते ती, बघते ती, गोरगरिबाला ध्यान देते, लक्ष देतात असं.
बर बर, भेटगाठ होती का तुमची?
नाही नाही, आम्ही जात नाही कधी, म्हणजे कधी तर असं काय काम असलं तर जातो आम्ही.
बर,
करतेत काम, करतेत ते काम.
इकडे येते ते का कधी?
हो, येतेत येते.
विरोधकातलं कोण येतं का? विरोधक बी येते आता निवडणुकीला.
नाहीत नाहीत, येते येते, पण आम्ही नाही, आम्हाला विचारत बी नाहीत आणि आम्ही सांगत बी नाही काय, म्हणजे आम्हाला जिथे द्यायचं तिथे देतो आम्ही असं.
मोहिते पाटील परिवारातलं कोण कोण असतंय, कोण कोण येतं, कोणाच्या भेटी होते त्या?
आता सगळे येते ते कोण, आता आपल्याला नावं काय त्यांची माहिती आहे ते.
भया येतं, बाबा येतं, राजा येतं.
हा, हो, शिवबाबा येतेत, भया पण येतेत, धरशील भया येते, धवलदार सगळे म्हणजे येतातच असे.
बर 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 बर.
हं.
मग आता निवडणुकीत कोणाच्या बाजूने कौल आहे?
मोहिते पाटलाच्याच बाजूने आम्ही तिकडचेच,
बाकीच्या एरियातलं तुमच्या घरातल्यांचं काय मत असतंय?
तिथंच देतो आम्ही सगळी.
बर
हं. आणि आमच्या बिंब पोरगच आहे आमचं, म्हणजे ते जावेद बाबा, त्यांना बी जरा उभं करा असं, म्हणजे कुठं बी असं.
बर बर, आहे का जावेद बाबाची मागणी?
हा, मग आहे की.
मग उभा राहते ते काय?
हो, राहील आता, उभं केल्यावर उभं राहणारच की त्यांनी असं.
मग निवडून देणार का जावेद बाबाला?
हो हो, देतो.
आता नगर परिषदेची निवडणूक लागली, विरोधक बी आहे ते, सत्ताधारी बी आहे ते.
आम्ही बी जनसेवेचे कार्यकर्ते.
मग तुम्ही सत्ता विरोधक कसं म्हणायचं? काय कोणाच्या बाजूने कौल आहे, कोण कोण आहे?
आम्ही काय, आमचा पूर्वीपासून पक्ष आहे जनसेवा, बाबासाहेबांचा पक्ष आहे.
मग आहे का जनसेवा उतरणार आहे का मैदानात?
हो तर हो, उतरणार आहे.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार अजून इकडे काय म्हणजे फिक्स केलं नाही अजून.
बर.
बोलले होते आज उद्या 2 दिवसात.
बर, झाली चर्चा काय मीटिंग?
झाली, मीटिंग वगैरे झाली आहे.
बर.
पण मी काय गेलो ना, आमची मम्मी वारल्यामुळं मला काय अजून एक 20 दिवस जायचं नाही.
बर. बर. बर, बाकीचं तुमच्या एरियात कामं बिमं कशी आहेत, काय अडचणी समस्या?
आहे ते भरपूर आहे ती, पण काय दुर्लक्षच आहे.
बर.
त्याला काहीतरी आळा घालायला पाहिजे ना.
मग काय भेटी गाठी नगर परिषदला येते?
काय भेटलं तरी काय करू, हे चालू जाईल पूर्वीपासून.
बर. मग काय सत्ताधारी येतात का नाही इकडे काय?
कुठे सत्ताधारी एकदा गेल्यानंतर आलेच नाहीत.
बर, आता हे एरियातली तर लोक म्हणते ते सगळे आमच्या सगळ्या अडचणी सोडवते ते.
कशा अडचणी सोडत ते,
बर.
वर्षानुवर्ष अडचणी होते ते. हा, काय अर्ज जरी केलं तर काय ऑब्जेक्शन बघू बघू म्हणणार.
पण आता नगर परिषदला सत्ताच नाही की 4 वर्ष झालं.
नगर परिषद सत्ता नाही आता 4 वर्ष झालं.
प्रशासकच आहे.
होय, बरोबर आहे की. आता काय 5-5 वर्ष झालं गटरी नाही त्यावर. बघा गटरींची पोझिशन कशी.
बर.
अतिक्रमणमध्ये सगळे रिक्षाच काढता येत नाही. मी एक दोन वेळा सांगितलं होतं अतिक्रमणमध्ये काढा म्हणले होते, काय तेवढ्या पुरतं मनावर घेतला आणि काय नंतर काय विशेष नाही तो.
बर. बर, कोणाला सांगितलं होतं, कोणाला भेटला होता?
काय ग्रामपंचायत होती तेव्हा.
बर.
आता ग्रामपंचायत होऊन बी आता दोन वर्ष झाली की आता.
आता संपल्या, आता नगर परिषद झाली.
होय, नगर परिषद झाली बरोबर आहे की. पण नगर परिषद तर आता काय कुठं म्हणजे हेच नाही ना अजून, इलेक्शन नाही असल्यामुळे तिथून काय करणार नगर परिषद.
बरोबर आहे. मग आता जनसेवेचे तुमचे नेते मंडळी त्यांच्या कानावर घातलं का नाही त्या समस्या असतील किंवा अडचणी किंवा धवलदादा असतील?
काय अजून हो घातली ती, बघू म्हणते.
बर. बर.
आपलं का आता चालते का, सत्ता कोणाकडे आहे, ज्याच्याकडे सत्ता आहे ती कार्य करणार म्हणजे आपण काय कार्य करणार, आपल्या हातात काहीच नाही ना सूत्र.
बर. बर. मग आता सत्ता कोणाकडे यावी असं वाटतंय?
काय येईल ते येईल, काय खेळ आहे शेवटी इलेक्शनचा.
मग तरी बी कामं करणारे कोणाकडे असं तुम्हाला वाटतंय?
काय बस
सत्ता त्याच्या एक हाती असावी, त्यांच्याकडे सत्ता असावी म्हणजे तुमची कामं मार्गी लागतील.
आमचे तर काय आम्ही मोहिते पाटील आहे की मोहिते पाटील आहे पूर्वीपासून.
बर.
मग कोणी असो, धवलदादा असो किंवा खालची शिवरत्नवाले असो, आम्ही फक्त पाटला धरणार, फक्त मोहिते पाटील.
बर. बर.
बाकीचा आम्हाला काही विरोधकाचा काही विषय नाही.
बर, मग ती विरोधक बी उतरले ती मैदानात, राम सातपुते मिटिंगा घेतल्या, काय फरक पडेल का?
औषध उतरे उतरे काय काय पडेल, त्यांचे जे कार्य करणार तेवढे ते कार्य त्यांना मतदान पडणार.
बर.
जे आपले कार्यकर्ते कार्य करणार तेवढं आपलं मतदान पडणार.
निवडून यायची शक्यता त्यांची किती वाटते विरोधकांची?
कोणाची शेवटी कोणच सांगू शकत नाही ना, असं आहे की बाबा
बर. नाही तुम्ही आता फिरता, तुम्हाला चर्चा ऐकायला मिळते.
फिरतो आम्ही, आमचा गट काय, आम्ही पूर्वीपासूनच 4 नंबरमध्ये कार्य, 4 नंबर 5 नंबर आमच्या वॉर्ड असतो.
बर.
मी पोलिंग एजंट बी असतो पूर्वीपासून.
बर.
आम्ही हमेशा जनसेवेचं कार्यकर्ता असल्यामुळं आम्ही काय गडावली कार्यकर्ते, आम्ही पोलिंग एजंट त्यांचे जे दादा म्हणाल ते कार्य करायचं.
जसं मुंबईमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले, तसे आता धवलदादा, भया, शिवरत्न एकत्र यावं
हो, बरेले ते, बरेले ते. इलेक्शनसाठी. नाही ना, ते इलेक्शनसाठी आले, ते महानगरपालिका लढवण्यासाठी आलेले ते.
तसं या नगरपालिकेसाठी धवलदादांनी आणि शिवरत्न एकत्र यावं वाटतंय का?
आता त्यांचं काय भाऊ आपण काय सांगू शकणार आहे?
नाही, तुमचं मत म्हणून, तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय का?
करायचंय, चांगलं जाईल त्याला.
आलं तर चांगलं
हो, चांगलं जाईल त्याला.